गाई एका साईडने कशा बसलेल्या आहेत तिन्ही बघा समान. गाय पालन हे आम्ही मुक्त संचार पद्धतीने केलेलं आहे आणि गोटा साधा पद्धतीने बनलेला आहे, म्हणजे पाचशे रुपये खर्च आलेला असेल. मुक्त संचार पद्धतीने गाय पालन केलं आणि साधा गोटा केला तर खर्च कशावर बी होत नाही. खाद्यावर, पाण्यावर, चाऱ्यावर शून्य खर्च आहे. आम्ही दहा महिन्यामध्ये ह्याला एकही वेळेस आम्ही वैरण टाकलेली नाही, चारा टाकलेला नाही. रानावनात चरूनच फक्त दोन महिने यांना चारा टाकतो. शून्य भांडवल आणि लाखो रुपये उत्पादन असे म्हणतात. शून्य इन्व्हेस्टमेंट, झिरो इन्व्हेस्टमेंट आणि Earn मिलियन्स रुपीज अशा प्रकारे जर केलं तर शेतकऱ्याला शेतीमध्ये काही परवडत नाही. शेती खर्चाची झालेली आहे, शेतीत घातलेलं निघत नाही, निसर्ग साथ देत नाही. त्याच्यामुळं गायपालन करा, शेती जोडधंदा, लाखो रुपये कमवा आणि ती शून्य भांडवलातून कमवा. संचार पालनात गाय दूध जास्त देते, निरोगी राहते, स्वच्छता राहते, रानावनात चरते, त्याच्यामुळे विविध प्रकारचे कॅल्शियमयुक्त आहार चारा खायला मिळतो आणि व्यायाम पण मिळतो. गाई आजारी पडत नाही, स्वच्छता गोट्यात ठेवण्याची गरज नाही, का तर सायंकाळीच गाई राहतात, सकाळी दिवसभर बाहेर राहतात. त्याच्यामुळं गोचिड, पिसावा, गोमाशा होत नाही, ज्यापासून गाई अशक्तपणून रो आजारी मृत्युमुखी पडत नाहीत. वासरीसुद्धा टणटणीत राहतात, वासरांना भरपूर दूध मिळतं. गाय विविध प्रकारचा चारा खाते, नि निसर्गाच्या सानिध्यात राहते, त्याच्यामुळं विविध घटक गाईच्या दुधात येतात आणि वासरू टणटणीत राहते. शिस्त गायपालन हे खूप खर्चिक तर आहेच, त्याच्यासाठी शेड उभा करणं, त्यासाठी जनावरं आजारी पडतात, स्वच्छता ठेवणं, पाणी, चारा, खाद्य विकत घेणं हे खूप महाग पडतं. त्याला आता शेती जोडधंदा केल्याशिवाय पर्याय नाही. शेतकरी तरू शकत नाही, पाऊस पाणी वेळेवर पडत नाही, निसर्ग साथ देत नाही, शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करू लागलेला आहे. आत्महत्या रोखण्यासाठी आणि कर्जाचा डोंगर डोक्यावरचा कमी करण्यासाठी शेती जोडधंदा म्हणून गायपालन करा, शेळीपालन करा, कुक्कुटपालन करा किंवा शेतीचे प्रोडक्ट हे करण्याचा उद्योग करा, तर शेतकरी जगू शकेल, तरू शकेल आणि कर्जाच्या डोंगरातून खाली येऊन शेतकरी उभारू शकेल आणि ताटमानेने जगू शकेल. हा जगाचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, बळीराजा आहे. पण बळीराजाला, अन्नदात्याला आत्ता सद्यस्थितीला पाहिलं तर खूप कष्टाचे आणि कर्जबाजारीपणाचे जीवन जगावे लागत आहे. सरकार मदत करत नाही, निसर्ग साथ देत नाही. स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी शेती जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करा. दुग्ध व्यवसायातून चांगलं उत्पादन मिळतं. गायपालन करा, गायपालनातून शेणखत मिळतो, गोमूत्र मिळतो, जे बॅ त्याच्यामध्ये लाखो बॅक्टेरिया असतात, ते शेतात वापरून शेतीचं उत्पन्न वाढवता येते. रासायनिक खते, फवारणी, तणनाशक बंद करा, सेंद्रिय शेती करा. सेंद्रिय शेतीस सरकारसुद्धा, नरेंद्र मोदी साहेबांनीसुद्धा सेंद्रिय शेतीस प्रोत्साहन दिलेलं आहे. आपले शिवराजसिंग च चौहान साहेब कृषीमंत्री आहेत, तेच पण प्रोत्साहन देत आहेत. आपले देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे सेंद्रिय शेतीस प्रोत्साहन देत आणि आता विषमुक्त अन्न.